ॐ नमो भगवते वासुदेवाय.
देव मनुष्य आदी योनी फलस्वरूप या सत्व रज तम या त्रिगुणांनी तर त्या इच्छिणाऱ्या जीवानी कोणत्या योनीसाठी कोणते कर्म करावे. दिशा आकाश ग्रह नक्षत्र पृथ्वी पर्वत पाताळ नदी द्वीप समुद्र तेथील जीवाच्या निर्मितीचे तंत्र सांगावे आम्हास. ब्रह्मांडाच्या आत व बाहेरचे त्यातील सर्व प्रकारच्या परिमाणाचे महापुरुषांच्या चरित्राचे वर्णाश्रम भेदाचे व त्यांच्या धर्माचे निरूपण करावे. युगाचे भेद परिमाणे विविध धर्म मनुष्याचे साधारण व विशेष धर्म विभिन्न व्यवसाय करणाऱ्या लोकांचे धर्म याचे निरूपण करावे. संकटात सापडलेल्या लोकांचे धर्म राजर्षीचे धर्म भगवंताच्या विभिन्न अवतारांचे चरित्र यांचे निरूपण करावे. योगेश्वरांना कोणती गती प्राप्त, अंती कोणती गती त्यांना मिळत, योग्यांचे लिंग शरीर कशा प्रकारे भंगत याचे निरूपण करावे. इतिहास व पुराणांचे स्वरूप व तात्पर्य काय, प्राण्यांची उत्पत्ती स्थिती प्रलय वेद उपवेद धर्मशास्त्रात सांगितले काय याचे निरूपण करावे. सर्व प्राण्यांची कैसी होय उत्पत्ती स्थिती प्रलय, प्रकृतीत जे लीन जेव्हा होय प्रलय ते जीव पुन्हा कैसे होती उत्पन्न. तळी विहीर खोदणे आदी स्मार्त कर्मे यज्ञयागादी वैदिक तसेच काम्य कर्मे धर्म अर्थ काम ही पुरुषार्थे यांच्या साधनांचा विधी मज सांगावा. आत्म्याच्या बंधमोक्षाचे काय स्वरूप, कशा प्रकारे स्थिर होई तो स्वस्वरूपात, पाखंडाची उत्पत्ती कैशी होय याचे निरूपण करावे. भगवंत परमस्वतंत्र आपुल्याच मायेने कोणत्या प्रकारे क्रीडा करत, तिला सोडून साक्षी भावाने उदासीन कैसे राहतात याचे निरूपण करावे. हे भगवन, मी आपणास हे सर्व विचारित, आपणास मी शरणागत, या सर्व प्रश्नांच्या क्रमशः तात्विक उत्तरात करावे मज निरूपण. श्री शुकदेवा, आपुला शब्द प्रमाणभूत, आपुले शब्द स्वयंभू ब्रह्मदेवा समान, सांगितलेली ऐकलेली माहिती सांगती इतर जन पूर्व परंपरेची. भगवंताचे लीला कथारूपी अमृत जे आपुल्या मुखकमलातून स्रवत त्याचे श्रवण राहील करीत ब्रह्मशापाशिवाय उपोषणानी माझा मृत्यू टळेल.
sut म्हणती शौनकासी, जेव्हा राजा parikshit भगवंताच्या कथा ऐकण्यास संत सभेत प्रार्थना करीती श्री शुकदेवाप्रत, तेव्हा ते अतिशय प्रसन्न होती. ब्रह्मकल्पाच्या सुरुवातीस स्वतः भगवंतांनी ब्रह्मदेवास जे सांगितले श्रीमद्भागवत महापुराण, तेच सांगितले शुकदेवांनी परीक्षितास. पांडुवंश शिरोमणी परीक्षितांनी विचारले, त्याचे क्रमशः उत्तर दिले. संपूर्ण भागवत ग्रंथ त्यांनी व्यापिले. श्रवण करू पुढल्या अध्यायापासून.
इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां द्वितीयस्कन्धे प्रश्नविधिर्नामाष्टमोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु.
हरि ओम तत्सत्.